ओम साईराम. तर आम्ही परत चालायला सुरुवात केली आहे. दिवस नववा आणि आज आमचा खूप लांब स्पॉट आहे, तर आज खूप लवकर चालायला सुरुवात केली आहे. लेट हा म्हणजे लेटच झाले तरी सुद्धा. पालखी सात वाजता निघाली आणि आम्ही दहा वाजता चालायला सुरुवात केली आहे झोपेतनं उठून. तर आपण भेटू पुढे स्पॉटवर. चला, ओम साईराम. सिन्नरचा नजारा बघा. ते नदी आहे, नदी.
नाही, तू खात नाहीये.
या नाश्ता करायला मस्त झोपण्यासारखी जागा, नाश्ता बघू शकता. सर्व नाश्ता करायला इथे थांबलेत. नंबर. तर नाश्ता करून आपण जाणार. आपला हॉल्ट अजून तेरा किलोमीटरवर आहे, तर भेटू पुढे. चला, ओम साईराम.
आज आम्ही पुरी भाजी खातो आणि इथं बघू शकता जयेश बांदलला बघा. दही जयेश बांदल
Don't disturb.
बघा, आम्हाला विचारत पण नाही खाताना.
Okay. अरे जा रे.
जय साईनाथ. तर बघा सर्वे झोपलेत एकदम गार. नाश्ता बिष्टा केला इकडेच. कोणच नाही, कोणच नाही. बाबांची मूर्ती प्रेम बघू शकता. तिकडे पण एक बाजूला झोपलाय आमचा ब्लॉगर सायजीत. हे आमचे जयेश भाऊ, आमचे सुरतवाले सोनू बघा परत झोपला. सोनू, प्रेक्षकांसाठी काय बोल तरी.
जय साई.
हा, आणि आपली कंपनी बाहेर आहे, बघू शकता टेम्पो वगैरे लावून सर्व फुल मजेत. आणि हा आमचा राजा पालखीतला राजा माणूस mister Sonu three five four five. जय साईनाथ.
जय साईनाथ.
ओम साईराम. तर आता परत चालायला सुरुवात केली आम्ही लोकांनी. गाडगे लोक थांबलेत आहेत आणि इकडनं दुसरी पालखीचे माणसं सुद्धा चालत आहेत, बघू शकतात तुम्ही. तर आपण भेटू चला स्पॉटवर. ओम साईराम. जय साईनाथ. तर बघा परत थांबले आहेत आम्ही लोक आता. अजून इकडनं स्पॉट लय लांब आहे. इकडनं शिर्डी फक्त पन्नास किलोमीटर आहे.
काय
साईराम. तर आता थांबल्यात आंघोळी करायला सर्व इकडे, फ्रेश वगैरे
आंघोळ झालेली आहे आमची अशा प्रकारे.
फ्रेश होऊन रेडी आहे जाण्यासाठी. जे पक्या भाऊ वन साईड.
ये तिकडे घे रे,
आणि आता इकडनं अजून आमचा स्पॉट सात किलोमीटर वरती आहे दुपारचाच. आणि मग तिकडनं अजून किती किलोमीटर?
जोरात बोल, जोरात बोल,
साडेसहा किलोमीटर आपला हॉल्ट आहे आणि रात्रीचा हॉल्ट आहे वावी.
तिकडनं किती किलोमीटर?
खूप आहे,
तर भेटू आपण पुढे.
पाय थकणार नाही पण.
चला, ओम साईराम.
थांब थांब थांब,
साईराम. तर आता परत चालायला सुरुवात केली आहे. बघू शकता तुम्ही सर्व.
हे त्यांची पालखी निघाली, लवकर चल, ते क्रॉस करायच्या आधी.
भेटू स्पॉटवर. ओम साईराम.
हे लवकर चल, ते क्रॉस करायच्या आधी. सोनू झोपला, सोनू परत झोपला. कोणाशी तरी बोलतोय व्हिडिओ कॉल वरती. हा हा आवाज आला, एक मिनिट. हा
अरे
ब्लॉक मध्ये आलेत हा तुम्ही आता. हा लाजतोय.
ए बाबा, ए बांधल लय, ए लय बांधल लय.
टाकणार मी, टाकणार, टाकणार.
जय साईनाथ. तर आम्ही आलेत आता नाश्त्याच्या स्पॉटला. आम्हाला भेटलाय नाश्त्याचा स्पॉट आणि इथे भजन चालू आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो.
साई पालखी में कहीं साई पालखी में कहीं नारा, एक ही नाम गूंजेगा. साई लीला का बच्चा बच्चा, साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई पालखी में कहीं साई पालखी में कहीं नाम, एक ही नाम गूंजेगा. साई लीला का बच्चा बच्चा, साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. सारे जहां का दाता वो, वो सबका रखवाला है, वो सबका रखवाला है, वो सबका रखवाला है. बिना मांगे सब कुछ देता है, वो शिरडी का राजा है, वो शिरडी का राजा है, वो शिरडी का राजा है. चारों ओर ये शोर मचा है, चारों ओर ये शोर मचा है, साई लीला वाला आएगा. साई लीला का बच्चा बच्चा, साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साई
साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा.
साई लीला की पालकी चलने वाला, मैं साई का दीवाना हूँ,
मैं साई का दीवाना हूँ, मैं साई का दीवाना हूँ.
साई से रिश्ता पुराना, शिरडी चल के आता हूँ,
शिरडी चल के आता हूँ, शिरडी चल के आता हूँ.
सुबह शाम में ध्यान लगा के, सुबह शाम में ध्यान लगा के तेरा गुणगान गाऊंगा. साई लीला का बच्चा बच्चा, साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा.
साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा.
साई पालखी में एक नाम, साई पालखी में एक नाम, एक नाम गूंजेगा. साई लीला का बच्चा बच्चा, साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ साईलीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. सद्गुरु साईनाथ महाराज.
तर आता नाश्त्याच्या पालखी स्पॉटवरनं पालखी निघाली आहे, तर भेटू पुढे आपल्या स्पॉटवर. चला, ओम साईराम. ओम साईराम. तर आमच्या पालखीत मुंबई लालबाग ते शिर्डीपर्यंत चालत आला. आज नववा दिवस आहे आणि तुम्ही बघू शकता तर अजून चालतोय. आमच्या एक श्वान आहे, थांबा तुम्हाला दाखवतो.
कर सांभाळ विनवी बाळा, विनवी बाळा, कर सांभाळ, तुझ्या विना मला कोणी बिनाय, हो तुझ्या विना मला कोणी बिनाय साईनाथ. दर्शन घेणार मी तर जाणार, मी तर जाणार, मी तर जाणार.
काय ना काय माही रात्र. तर आता बघू शकतात आम्ही पोचले आहेत हॉल्टला आणि सर्व झोपले आहेत. आमचा डिल्या. चालू मी इथेच एंड करतो. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. चला, ओम साईराम.